आणि थेट आपण जाणार आहोत, मनोज जरांगे पाटील सध्या आपल्या सोबत जोडले गेलेले आहेत. मनोज जरांगे पाटील, पहिली तुमची प्रतिक्रिया द्या, कारण शरण आलेला आहे वाल्मिक कराड, मात्र येत्या काळामध्ये कशा स्वरूपाची कारवाई तुम्हाला अपेक्षित आहे?
नाही, कारवाई हो, आता ते पोलीस करणारच, आता सोडत नाहीत कोणालाच. कारण जो घडून आणतो, जो सामूहिक कट असतो, जो लोक मारतो, ज्याला कदर नाही, राक्षसापेक्षा जास्त वृत्ती, विचार, संस्कार अंगात ठेवून वागायचं. आता पोलीस गृहमंत्री आता सोडत नाहीत. काय स्टेटमेंट, प्रतिक्रिया काय द्यायच्या देऊ द्या, आता सुट्टी नाही. आता बडे बडे मासे सुद्धा येणार आहे त्याच्यात. खूप काही आता बीड जिल्ह्यातली बरीचशी घाण आता स्वच्छ होणार आहे, कारण गोरगरिबाला खूप त्रास झालेला आहे आणि देशमुख कुटुंबीय अक्षरशः उन्हात पडलाय. आज त्यांचे लेकरं बाळं माशासारखे तडफडायला लागलेत. आपल्या बापाचा इतका क्रूर खून झाला, आज त्यांच्या लेकराला, कुटुंबाला, आई बापाला, भावाला झोपी येत नाही आहेत. प्रचंड मनस्ताप आहे त्यांना. नक्की आता मुख्यमंत्री बोललेत त्या पद्धतीनं न्याय मिळणार आणि ती अपेक्षा धरून कुटुंब आहे की मुख्यमंत्री न्याय देतील म्हणून. आणि त्यांनी त्या शब्दाला खरं भरलं पाहिजे मुख्यमंत्र्यांनी. आता ते जे बोललेत की आता कोणाला सोडणार नाही, तर या शब्दावरती त्यांनी आता ठाम राहिलं पाहिजे आणि देशमुख कुटुंबाला न्याय दिला पाहिजे. याच्यात <coughs> कोणीही सुटता आता काम आहे, जर सुटला तर मराठी रस्त्यावर येणार, राज्य बंद पाडणार आम्ही.
बरं, जरांगे पाटील, स्वतः कराडनी असं म्हटलेलं आहे की हे खंडणीचं प्रकरण आहे, तो खोटा गुन्हा दाखल केलाय आणि जे देशमुख प्रकरण आहे ते जोडलं जाते, त्याच्याशी माझा काही संबंध नाहीये, उलट जे कोणी आरोपी आहेत त्यांना पकडलं जावं अशी आधी प्रतिक्रिया दिली आणि त्यानंतर तो शरण गेलेला आहे सीआयडीला.
नाही, आता काय असतं ताई, चोर म्हणत असतो मी चोरी नाही केली, कोणी पण असू दे, तसंच असतं ते. आता गृहमंत्री, पोलीस आता नीट स्वतःसारखं सरळ करणार सगळं, कारण शेवटी या राज्याचा आणि या राज्यातल्या गरीब मराठ्यांचा विश्वासघात हा मुख्यमंत्र्याला करताच येणार नाही, कोणत्याच परिस्थितीत करता येणार नाही, कारण त्यांनी शब्दच दिले आता कोणाला सोडणार नाही. आणि जर तुम्ही आरोपी सोडायला लागले तर याचा अर्थ असा होतो, इतक्या दिवस त्यांना बाजूला ठेवलं आणि मग काय षडयंत्र असलं की काय दिखाऊपणा केलाय आणि मराठ्यांची गोरगरीब त्या संतोष भैयाच्या कुटुंबाची तुम्ही दिशाभूल केली, असा संदेश या राज्यात पसरल. तो संदेश जर पसरला तर रस्त्यावर राज्यातल्या मराठे दिसणार आहेत, कारण राज्यभर आंदोलन सुरू होणार. त्यामुळं मुख्यमंत्री असो किंवा पोलीस असो, आता सुट्टी देत नाही. काय म्हणायचं काय नाही म्हणायचं तो ज्याचा त्याचा भाग आहे. आमचं तर मुख्यमंत्री साहेबांकडे सरळ म्हणणं आहे याच्यातला आता कोणीच सोडू नका. कोणी कोणाला मदत केली, खून करणाऱ्याला कोणी फोन केले, खून करणाऱ्यांनी कोणाला फोन केले, ज्यांनी आरोपी वाचवण्याचा प्रयत्न केला याच्यात कोणी आहेत का, आमदार, खासदार, मंत्री, सरकारमधले कोणी, काही पोलीस अधिकारी, कोणा कोणाला कोणाचे फोन गेले ते कॉल डिटेल सगळे काढून या सगळ्या लोकांना आता आरोपी करायचं 302 मध्ये, यांच्यावरती मोका पण लावायचा, हे मुख्यमंत्र्यांनीच सांगितलेलं आहे. आता याच्यात कोणाला सुट्टी देऊ नये, म्हणायचंच नाही आता आमदार येईन, खासदार येईन, मंत्री येईन, आता सगळे डिटेल घ्या आणि आरोपींना ज्यांनी सांभाळलं आतापर्यंत त्यांनाही सोडू नका. कारण याच्यात काही थोडीशी शंका यायला लागली कालपासून. काल ओबीसीचे जे नेते आहेत ना हे सगळे एका बाजूने बोलायला लागले आणि एकाएकीच म्हणजे एकाएकीच बोलायला लागले. जे ओबीसीचे नेते सामाजिक काम करतायत त्यांना राजकीय पार्श्वभूमी नाहीये, असे सामाजिक ओबीसीचे नेते कालपासून बोलायला लागले की ओबीसीचा मंत्री हे म्हणून त्याला विरोध करायला लागले. आतापर्यंत हेच ओबीसीचे नेते संतोष भैया देशमुख यांच्या खून जो झाला त्या कुटुंबाच्या दुःखात सहभागी होते. एकाएकीच असा काय साक्षात्कार झाला यांना ओबीसीच्या नेत्याला की ओबीसीचा मंत्री टार्गेट करायला लागले. याचा अर्थ असा व्हायला लागला म्हणजे शंका यायला लागली.
जरांगेजी, तुम्हाला थोडंसं थांबवतेय. थेट दृश्य आपण बघतोय सध्या पुण्यातल्या सीआयडी ऑफिसमधनं ही दृश्य आहेत. एकीकडे सीआयडी चौकशी जी आहे ती आपण बघितलंय, तब्बल 12 वाजता शरण आलेला होता वाल्मिक कराड आणि त्यानंतर ही दृश्य बघतोय आपण, 2 तास चौकशी झाली. या संदर्भात आपण बोलतोय, जरांगे पाटील आपल्या सोबत आहेत. जरांगे, तुम्ही यापूर्वी सुद्धा हा उल्लेख केला होता की कोणीच सुटलं नाही पाहिजे, मंत्री असोत, संत्री असोत, अजून कोणीही असो, कोणी सुटलं नाही पाहिजे. पण सध्या केवळ खंडणीचा गुन्हा दाखल आहे, ज्या प्रकरणाशी जोडलं जातंय, जे हत्या प्रकरण आहे त्याच्याशी संबंधित काहीही अजून समोर आलेलं नाहीये. हे कसं शक्य होणार असं तुम्हाला वाटतंय?
नाही नाही, शक्य आहे ताई ते. पोलिसांना सगळे रिपोर्ट आहेत, सगळे बातम्या आहेत, सगळे त्यांच्याकडे माहिती आहे, सगळे आता CDR काढलेले आहेत, आणखीन काढतील, कोण कोण सहभागी आहेत, कोण कोणी कोणाला फोन केलेत. कालची शंका सांगितली मी तुम्हाला आता की ओबीसीचे नेते बोलायला लागलेत, याचा अर्थ असा आहे की कुठल्या तरी मंत्र्यानं <coughs> ओबीसीचा सांगितलं वाटतं की याच्यामध्ये माझं बी नाव येईन, तुम्ही उठा, असा अंदाजा.
हम्म
मग ओबीसीचे नेते काय कसं काय बोलायला लागले की ओबीसीचा मंत्री हे आणि त्याला मुद्दाम टार्गेट करायला लागले, त्यात ओबीसीचा काय संबंध आला, याच्या जातीचा काय संबंध, एका लेकराचे खून करून टाकलाय तुम्ही, याच्या जातीचा काय संबंध?
हम्म
कधी न बोलणारे ओबीसीचे चांगले नेते बोलायला लागले, याचा अर्थ याच्यात बडे बडे मंत्री सुद्धा असायला पाहिजेत अशी काल शंका. ते बोललेच नाही, ते डायरेक्ट म्हणले असते जो खुनामध्ये सापडलाय, जो खंडणी सापडलाय, हे सगळे मध्ये टाका, असं ओबीसीचे नेते बोलले असते. ते डायरेक्ट मंत्र्यांवरती बोलले की मंत्र्याला टार्गेट केलं जाते ओबीसीचा आहे म्हणून. याचा अर्थ असा आहे की तो सुद्धा त्याच्यात आहे की काय अशी आता शंका यायला लागली. ती सुद्धा चौकशी आता पोलिसांनी केली पाहिजे. याच्यात मंत्री कोण आहेत, यात आमदार कोण आहेत, खासदार कोण आहेत आणि यांच्यावरती सगळे हे खंडणीपासूनच हे लफडं झालंय सगळं.
हम्म
खंडणीतून खून, सामूहिक यांनी कट रचला, खंडणी मागायला पाठविलं आणि मग खून केला. मग पाठवणारा कोण, खंडणी मागणारा कोण, आणि जो पाठवत होता तो खंडणी घेऊन कोणाला देत होता, कोणत्या आमदाराला, कोणत्या मंत्र्याला, हे सगळं आता उघडं पडलं पाहिजे. ही संधी मुख्यमंत्री साहेबाला सुद्धा की महाराष्ट्रातल्या गोरगरीब जनतेला मी न्याय देऊ शकतो हे मुख्यमंत्री आता सिद्ध करू शकतात आणि त्यांनी ते आता करायला पाहिजे. माझ्या सरकारमध्ये अमुक अमुक आहेत म्हणून मी त्यांना सोडतो या भूमिकेत मुख्यमंत्र्यांनी येऊ नये, कारण मुख्यमंत्र्यांकडून आशा आणि इच्छा आहेत की ते न्याय देतील आणि आम्हाला सुद्धा इच्छा आहे आणि आशा सुद्धा आहे की मुख्यमंत्री 100% न्याय देतील. नाही दिला याच्यातला कोणी सुटला, कारण खंडणीपासून ते खुनापर्यंत हे सगळेच 120 ब मध्ये म्हणजे सामूहिक कटात आहेत. यांना सगळ्यावरतीच मोका लावून 120 ब लावून 302 लावून हे सगळ्यामध्ये टाका, यातला एकच सुटला महाराष्ट्रातला मराठा रस्त्यावर आलाच म्हणून समजा.
बरं, जरांगे पाटील, या संपूर्ण प्रक्रियेमध्ये जर आपण बघितलं तर खून झाल्यापासून फरार असणं, त्यानंतर फोटो येणं उज्जैनमधनं, त्यानंतर मोबाईल जो आहे तो स्विच ऑफ होणं आणि त्यानंतर थेट पुण्यामधनं अशा पद्धतीनं सीआयडीमध्ये आत्मसमर्पण, याला सुद्धा एक संशयाचा वास येतोय असं विरोधकांचं म्हणणं आहे. तुम्हाला यामध्ये कुठे संशय येतोय का, असं जाणवतंय का की हे सगळं प्रीप्लॅन्ड आहे?
खरंच आहे, खरंच आहे, ते का खोटं आहे का? कारण ते खालचे पोरं गेले असते ना यांच्या म्हणण्यावर खंडणी मागायला, यांनी नाही त्या कोणत्या कंपनी का फंपनी त्यांनी नसते दिले, कुठल्या तिथं एक दलित बांधवाच्या पोराला हानमार केली म्हणून तो गोरगरिबांना वाचवण्यासाठी आपला बिचारा सरपंच संतोष भैया गेले, मग त्याचाही खून करायला सांगितलं यांनी खंडणीसाठी. असंच असू शकतं हे. मग वरच्याचा हात असल्याशिवाय हे पोरं उचलत नाहीत, मग ते पोरं म्हणले असतील आम्ही तुमचे नाव सांगणार आहेत, असं असू शकतं 100%. कारण याच्यात कोणीच वाचत नाही आता, कारण ते फरार आहेत तीन, तेही वाचत नाहीत, हे 2-4 मध्ये आहेत हे वाचत नाहीत, आता कोण कोण धरला एक तो बी वाचत नाही, गुंडाच्या टोळ्या संभळतो का काय हो, खुनापाडाच्या टोळ्या संभळतो काय हो बी आज धरलाय पोलिसांनी. हे काय सहजासहजी थोडे शरण आलेले लोक आहेत ते, यांनी अगोदर बघितलं जुळतंय का काय, पण यांच्यावर यांच्या मालकासहित मध्ये जाणार आहेत. यांचे कोण कोण मालक आहेत ना आता, हे जे आता घेण्या देण्याचे कोठे राखीत होते दुसऱ्याचे, यांना कोठे राखायची सवय होती, उभ्या आयुष्याचं वाटुळं ह्या यांच्या कोण नेता का मालक आहेत त्याचंही झालं, आता यांचंही झालं, आणि यांनी आमचा एक जीव पण घेतला, एक बळी पण घेतला. आता सुट्टी नाही, आता सुट्टी नाही, मुख्यमंत्र्यांनी देऊ नये. यांना ज्यांनी ज्यांनी लपून ठेवलं तेही आता सह आरोपी केले पाहिजे. त्या घरावले सुद्धा, कोणते हॉस्पिटलवाले आहेत, कोणते हॉटेलवाले आहेत, कोणी यांना पैसे पुरवलेत का, यांनी कोणाकोणाला फोन केलेत, याच्यात कसलाच मुलाहिजा नाही केला पाहिजे आता कोणाचाच. आणि मुख्यमंत्री करतील, यांना कोणाला सोडणार नाहीत आता, असं काम करतील अशी 100% आशा आहे. आणि मुख्यमंत्र्याच्या शब्दावरच मराठा समाज शांत आहे. जर काय दगा फटका मराठ्यांशी झाला आणि मुख्यमंत्री साहेबांनी दिलेला शब्द पाळला नाही, मराठे रस्त्यावर आलेच म्हणून समजायचे. सुट्टी आम्ही देत नसतो, कारण शेवटी खून झालाय, याच्या जातीचा संबंध नाही. ओबीसीच्या नेत्यांना ओबीसीचा मंत्री वाचवायची काही गरज नाही. हे जर तुमच्या कोणाच्या घरात झालं असतं आणि जर आम्ही मराठे तुमच्या विरोधात उठलो तर तुम्हाला चालन का? ते लोकशाहीला शोभल का? ते माणुसकीला शोभतं का? कोणत्या दिशेला घेऊन चाललेत ओबीसीचे नेते? सामाजिक काम करत असून सुद्धा सामाजिक ओबीसीचे नेते कोणत्या दिशेला महाराष्ट्र घेऊन चाललात? किती दिवस रे बाबा जातीवाद पसरणार तुम्ही? याच्यात खून केलाय, जातीचा काय संबंध? ओबीसीचा नेता तुम्ही टार्गेट केला म्हणताय, याचा अर्थ याच्यात ओबीसीचा सुद्धा मंत्री असायलाच पाहिजे, 100% असायला पाहिजे. आम्ही आतापर्यंत हे शब्दच वापरला नाही 20-25 दिवसात कसलाच, आपणही मीडिया साक्षाला आहे. पण आम्ही कालपासून का बोलायलो की त्यांचे ओबीसीचे नेते बोलायला लागले की आमचा ओबीसीचा मंत्री टार्गेट केला, याचा अर्थ तो बी दिसतोय मग. म्हणजे हे खूप मोठं रॅकेट आहे, हे मुख्यमंत्र्यांनी आणि पोलिसांनी शोधून काढलं पाहिजे. ते कुटुंब प्रचंड भयभीत देशमुखांचं झालेलं आहे, त्यांना संरक्षण तातडीनं दिलं पाहिजे. तसं आयजी साहेबांना आता सांगितलं आहे, मी आता SP साहेबांना सुद्धा सांगणार आहे की त्या कुटुंबाला तातडीनं तुम्ही संरक्षण पुरवा, कारण हे गुंड लोक आहेत, यांचं खूप मोठं रॅकेट आहे. असं पुन्हा पुन्हा मुख्यमंत्र्याच्या काळात, फडणवीस साहेबांच्या काळात होऊ नये म्हणून साफसफाई करून टाका सगळे. आता मुख्यमंत्री साहेब सोडू नका.
तुम्हाला मुख्यमंत्र्यांवर पूर्ण विश्वास आहे, आता साफसफाई होईल असं तुम्ही म्हणताय, पण विरोधकांना मात्र वेगळाच वास येतोय या संपूर्ण प्रकरणात, कारण तब्बल 14 ते 15 गुन्हे दाखल होते कराडवरती, मात्र तरीही शस्त्र परवाने दिले जात होते असं स्वतः धस, आमदार धस सांगतायत. आणि त्यांनी आणखीन नवनवीन पुरावे जे आहेत ते काढलेले आहेत आणि अगदी राख माफिया असतील किंवा जे गुंड माफिया आहेत या सगळ्याचा त्यांनी सुपडा साफ करावा अशी मागणी केलेली आहे. मात्र विरोधक या सगळ्याकडे संशयाच्या नजरेनं पाहतायत.
नाही, विरोधकांनी याच्यात राजकारण करू नये. ही एक खून आहे. सत्ताधारी असो विरोधक असो, याचं राजकारण दोघंही करू नका. जे सत्य असेल, गोरगरिबाच्या लेकराला न्याय मिळाला पाहिजे. हा खून साधा नाहीये, राज्य हळहळलं याच्यामुळं. त्यामुळे इथं ना राजकारण करू नका. धस बोलतायत का चुकीचं बोलत नाहीत, ते संदीप क्षीरसागर बोलतायत चुकीचं नाही बोलत, प्रकाश सोळंके बोलतायत चुकीचं बोलत नाहीयेत, कोणी चुकीचं नाही. त्या अंजलीताई दमानिया बोलतायत ते चुकीचं नाहीये, कारण आरोप आहे ते सत्य आहे. बीड जिल्ह्यानं ते भोगलेलं आहे, बाहेरच्या जनतेला जास्त माहीत नाही ताई. बीड जिल्ह्यात प्रचंड गुंडगिरी आहे, प्रचंड गोरगरिबाला त्रास आहे. हे धनगर सुद्धा सोडित नाहीत. एक तिथलं कुठलं तरी पाटोदा तालुक्यातलं आणि बीड तालुक्याच्या बाउंड्रीवर एक गाव आहे, पिठिका काहीतरी गावाचं नाव आहे, तिथं ताई एका पोराला मारून टाकलं. एकुलता एक होतं धनगराचं, एकुलता एक पोरग, त्या बापाला एकुलता एक लेकरू होतं. काय काळीच म्हणला समोर त्या आई बापाचं. हे 7-8-10 महिन्यापूर्वीच घटना आहे, साधी केस सुद्धा नाही घेतली. असे इथं जात चुकी नाहीये कोणचीच.
कोणचीच जात चुकी नाही.
हम्म हम्म
त्यामुळे ही सफाया होणं गरजेचंच आहे. हे गरजेचंच, ही गुंडगिरी थांबणं गरजेचं आहे. जातीवाद एवढा पसरला यांनी आणि दुसऱ्यावर ढकली देत जातीवादी येत म्हणून.
हम्म हम्म
यांनी पोचलेला जातीवाद, त्याच्यातून गुंडगिरी पोचली, त्यातून यांनी चोर चाट्टे चुट्टे हे पाळिले. मग याने चोऱ्या करायच्या, लुटायचं, लोकाला खंडण्या मागायच्या, दादागिरी करायचे, कोणाच्या दुकानं चालू द्यायचे नाही, कोणाचे पेट्रोल पंप चालू द्यायचे नाही, कोणाचे खडी क्रेशर चालू द्यायचे नाही, कोणाच्या बस चालू द्यायच्या नाही, त्या मोठ्याल्या ट्रॅव्हल चालू द्यायच्या नाही. म्हणजे यांचे हीच आहेत, कोणाच्या जागेवरती अतिक्रमण करतील, कोणाची मागच एक कोणची तरी त्यांचे मामी का काय ते मामीच म्हणत होती मपला हडपिलं, म्हणजे मामा खाते मामी खाते, खातं तरी कोणाचं, म्हणजे कोणाला सोडीना ती. जमिनी खाते, कुठं डोंगर खाते, कुठं दगड खाते, त्याच्यावरचे गोटे खाते, का का खाता तुम्ही, त्याच्यावरच्या गावऱ्या खातेत, शेण खातेत, खाता काय?
हम्म
अहो ताई हे साधं नाही, कोणालाच किंमत देत नाही ते.
हम्म
म्हणजे मुजार आहेत, मजूर असे मुजार असल्यासारखे मगरूर यांचे मस्तीत उतरणार मराठे.
हम्म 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 हम्म
जर आज याचा न्याय नाही दिला मुख्यमंत्र्यांनी तर मराठे सोडत नाहीत आता.
हम्म
कारण नेते ओबीसीच्या नेत्यांना माझे हात जोडून विनंती आहे, तुम्ही सामाजिक नेते भान ठेवत जा. खून झाल्यावर ठीक आहे, आपली वैयक्तिक काय लढाई असेल वेगळी, त्यात बोललं पाहिजे, एकमेकाला टार्गेट केलं पाहिजे, ते ठीक आहे, परंतु जिथं खून होतो तिथं माणुसकी जिवंत असली पाहिजे. तुम्ही कसं काय म्हणता कालपासून ओबीसीचा मंत्री आहे आणि त्याला टार्गेट करायला लागले, काय संबंध आहे ओबीसीचा मंत्र्याचा फंत्र्याचा याच्यात?
हम्म हम्म
याच्यात दोषी असला तुम्ही मनाने ओबीसीच्या नेत्यांना म्हणलं पाहिजे, कारण तुम्ही सामाजिक आहेत. ओबीसीचा जरी मंत्री असला तरी मध्ये गेला पाहिजे असं तुम्ही ठासून म्हणलं पाहिजे. तुम्ही ते म्हणत नाहीत राव, आणि तुम्ही दुसरंच सांगतायत.
अगदी
आता दूध का दूध पाणी का पाणी मुख्यमंत्री करणारच आहेत, सफाया होणार आहे. नाही केला, मुख्यमंत्र्यांनी दिलेला शब्द जर पाळला नाही तर आम्ही महाराष्ट्रभर रस्त्यावर आलोत म्हणून समजायचं. महाराष्ट्र बंदच पाडणार आम्ही, पण संतोष भैयाच्या कुटुंबाला न्याय देणार.
नक्कीच, आणि हा न्याय मिळावा अशी सगळ्याच महाराष्ट्राची इच्छा आहे, मागणी आहे. आणि बीडमध्ये माजलेली बजबजपुरी कधी शांत होणार याकडेही आता सगळ्यांचं लक्ष लागलेलं आहे. धन्यवाद, तुम्ही आमच्याशी बोललात आणि सविस्तर पद्धतीने या सगळ्यावरती भाष्य केलं त्यासाठी मनोज जरांगे पाटील.
धन्यवाद.